नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी डॉक्टर लड्डा आणि आपण पाहतोय की मागच्या काही दिवसापासून इलेक्शन फीवर चालू झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या संदर्भामध्ये मग आपण दिव्यांग बांधव पण या सगळ्या गोष्टीत ॲक्टिव्ह होतोय की आपल्या असंख्य मागण्या ज्या की मान्यच होत नाहीत, मंजूर होत नाहीत, प्रत्येक कार्यालयामध्ये आपल्याला अडचण येते. मग ते अंत्योदय रेशन कार्ड असू द्या, मग ते तुमचं आर टी ऑफिस असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही गोष्ट आपली हेळसांड ही पक्की ठरलेली आहे. आणि आवाज तरी उठवायचा किती, थकून जात आवाज उठवून. आता मध्येच एक विषय झाला की मग रिव्हॅल्युएशन होतं डिसेबल लोकांचं. रिव्हॅल्युएशन होत असताना आता व्हॅल्यू करणारी ऑथॉरिटी कोण आहे? स्टेट गव्हर्नमेंटने मंजूर केलेली आहे. व्हॅल्यू करणाऱ्या ऑथॉरिटीमध्ये कोण येतं? सिव्हिल सर्जन येतात, त्या त्या व्याधीच्या त्या त्या दिव्यांगत्वाच्या संबंधितले डॉक्टर्स येतात. असं पण गव्हर्नमेंट सांगतं की जर तुमच्याकडं डिसेबिलिटी प्रमाणपत्र देताना वगैरे उशीर होत असेल आणि तुमच्याकडे जर तेवढा कॅपेबल माणूस नसेल तुमच्या सर्व्हिसमध्ये, तर त्याच डेझिग्नेशनचे लोकं तुम्ही घेऊन त्यांचं पण व्हॅल्युएशन तुम्ही त्या लोकांकडनं करू शकता, जेणेकरून की दिव्यांगावर अन्याय होणार नाही. या आणि अशा प्रकारच्या असंख्य गोष्टी कागदावर होतात. याच्या मागचं मूळ कारण जर मी बारकाईने या सगळ्या गोष्टीचा विचार केला, शांतीने जर आपण प्रत्येकाने विचार केला, तुमची अडचण मला कळू शकते, माझी अडचण तुम्हाला कळू शकते, कारण तुम्ही आणि मी आपण दोघंही दिव्यांग आहोत. माझी रोजच्या दैनंदिन जीवनातले हाल, अपेष्टा, परेशानी, त्रास हे तुम्हाला कळेल, तुमचा तेच त्रास, तीच परेशानी मला कळेल. ऑफिसच्या लेवलला पण हेच आहे. मध्ये आपल्याकडे एक स्टेट कमिशनर होते जे की स्वतः डिसेबल होते आणि त्याच्यामुळे त्यांना दिव्यांगजनाच्या अडचणी ह्या पटकन आकलन होत होत्या. आणि कसं असतं माहिती का, मी दिव्यांग आहे, माझ्या दिव्यांग बांधवाच्या अडचणी काय, मग तुम्ही मिनिस्ट्री बनवताना तसंच करता ना, कृषी मंत्र्याला कोणाला बनवता किंवा वाहतूक मंत्र्याला किंवा जे कोणतं असेल, रक्षा मंत्र्याला कोणाला बनवता, त्याच्याकडं त्या गोष्टीचं नॉलेज असतं. मग दिव्यांग लोकांसाठीचं नॉलेज असणारा मंत्री दिव्यांगजनासाठी का नाही? मग तो स्टेटमध्ये असेल किंवा सेंटरमध्ये असेल, कारण ते देता येत नाही आहे. सध्या आपल्याकडं त्या गोष्टीची पॉवर नाही आहे दिव्यांगजनासाठी, कारण की आपण दुबळ्यामध्ये मोडतो. आपण म्हणजे शारीरिक तर आहोतच आहोत, सोशली पण बॅकग्राऊंड बॅक बॅकवर्ड आहोत. हे मी नाही म्हणत आहे, supreme court म्हणते दोन हजार एक दोन हजार एकला सुप्रीम कोर्टाने हे नोंद केलेले आहे की आपण बॅकवर्ड आहोत. आता मग सोशली बॅकवर्ड, इकॉनॉमिकली बॅकवर्ड या गोष्टीसाठी महाराष्ट्रामध्ये reservation दिलं गेलं तर मग आपण दोन्हीमध्ये येत नाही आहेत का? आपण दिव्यांग आहोत, ठीक आहे, दिव्यांगाचा सेपरेट कायदा आहे, ठीक आहे, व्हर्टिकल वर्सेस होरिझॉन्टल reservation आहे, सगळं ठीक आहे.
मग हे व्हर्टिकल वर व्हर्सेस होरिझॉन्टल reservation वुमनसाठी पण लागू होतं, महिलांसाठी पण लागू होतं. मग महिलांसाठी हे reservation लागू होत असताना पण दोन हजार आठला तेहतीस टक्के महिलांचा हिस्सा असावा. कशामध्ये? ग्रामपंचायत, ब्लॉक पंचायत, डिस्ट्रिक्ट कौन्सिल, म्युन्सिपल कौन्सिलमध्ये या सगळ्या गोष्टी तेहतीस टक्के महिलांचा हिस्सा असावा असं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला पार्लमेंटमध्ये हे झालं, बरोबर आहे, हे महिलांसाठी झालं. त्याच्याचबरोबर आर्टिकल नंबर थ्री थ्री फोरचा आधार घेत एस सी आणि एस टीचं reservation हे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इंडियाच्या एकोणीसशे पन्नास त्यावेळेस झालं, बरोबर आहे. ओ बी सीसाठीचं सेपरेट झालं. ओ बी सीसाठी रुरल आणि अर्बन बॉडी इलेक्शनमध्ये reservation दिलं गेलं मंडल कमिशनच्या आधारे. मग या सगळ्या गोष्टी होऊन जर या सगळ्या घटकांना reservation दिलं गेलं आणि माझ्यासारखा एक दिव्यांग जो की कम्पेअर जर केलं तर खूप जास्त यातना भोगणारा दिव्यांग आणि सगळ्यात जास्त अन्याय होणारा जर घटक कोण असेल तर दिव्यांग आहे. फार डेअरिंगनी बोलतोय मी, कारण मी ते पाहतोय, मी स्वतः सफर केलेला आहे आणि माझे सर्व दिव्यांग बांधव हे सफर करतात. तर मग या सर्व दिव्यांग हिताचा विचार करून दोन हजार सोळाचा नुसता कायदा न करता तुटपुंजी मदत किंवा सवलती किंवा महामंडळ स्थापन केलं, हे केलं, त्याच्यात काय होतं सगळं माहिती आहे आपल्याला कशात काय होतं. हे सगळं करता जर समजा लोकसभेत नाही, लोकसभेत दिव्यांग बांधव पॉवरफुल राहील का नाही, तेवढं तो फायनान्शियली मजबूत राहील का नाही, या सगळ्या गोष्टी विचार करण्याच्या गोष्टी आहेत. पण राज्यसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जर एखादा दिव्यांग एंट्री करत असेल तर तो दिव्यांग बांधव इतर सर्व दिव्यांगाच्या अडचणी तिथं प्रभावीपणे मांडू शकेल, आपल्याला न्याय मिळू शकेल. संघटना संघटनाच्या परीने काम करतात, पण खेदानी बोलावं वाटतं की तुम्ही मी आपण सर्व दिव्यांग हे वाटून घेतले गेलेले दिव्यांग आहोत. आपण एक छत्रात दिव्यांग एकत्र येत नाहीत. संघटना त्याच्या जागेवर राहू द्यायला पाहिजे. मी नेहमी बोलतो, आत्ता पण परत एकदा बोलतोय, संघटना त्याच्या जागेवर राहू द्या, पण ज्यावेळेस एखाद्या दिव्यांग बांधवाची अडचण असते किंवा सामूहिक एखादी गोष्ट सोडवायची असते त्यावेळेस तुम्ही मी सगळ्या दिव्यांग बांधवांनी एकत्र आलं पाहिजे. याचा अर्थ मला असं कुठेही नाही म्हणायचं की मी एखादी संघटना करणार आहे, मला काहीतरी राजकारण करायचं, बिलकुल नाही, बिलकुल नाही, कधी होणार नाही. फक्त कारण मी फक्त तळमळीने माझ्या दिव्यांग बांधवांना होईल तेवढी मदत करण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. आणि असंच माझी अपेक्षा आहे समाजामध्ये असेच काही लोक व्हावे की ज्यांनी त्यांच्या परीने दिव्यांग बांधवांना मदत करण्याचे प्रयत्न करावा. तर हे सगळं दिव्यांग बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी जर आपला हक्काचा माणूस स्टेट म्हणजे राज्याच्या असेंब्लीमध्ये, राज्याच्या सभागृहामध्ये आणि देशाच्या सभागृहामध्ये जर बसला तर तो नक्कीच दिव्यांगजनाला त्याच्या अडचणीला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही, दिव्यांगजनाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट हे जे डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटमध्ये जर आता महाराष्ट्राने एक पुढाकार घेतला, महाराष्ट्राने दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, ॲक्टिव्ह झालं नाही झालं, ते कुठं आहे, या असंख्य गोष्टी येतात. पण एकनाथ शिंदे साहेबांनी तेवढं तर केलं की दिव्यांग मंत्रालय केलं. त्या मंत्रालयाचा कारभार, त्या मंत्रालयात नियुक्त होणारे लोक हे जर जास्तीत जास्त दिव्यांग असतील, हे फक्त स्टेटपुरतंच नाही आहे, मी सेंट्रलमध्ये पण बोलतो आहे. सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट आणि स्पेशली दिव्यांगजन या ठिकाणचे अपॉइंट केलेले लोक दिव्यांगजन किती आहेत, हे जर दिव्यांगजन असतील तिथं काम करणारे लोक, तर या गोष्टी मात्र नक्कीच ते लोक दिव्यांगजनासाठी खूप जास्त मेहनत करतील. राज्याचे आयुक्त असू द्या किंवा केंद्राचे आपले कमिशनर असू द्या, या सगळ्या गोष्टी जर प्राधान्याने नसेल मिळत, अवेलेबल होत नसेल तर ठीक आहे, पण त्या क्वालिटीचा, त्या कॅपेबिलिटीचा जर कोणी दिव्यांगजन असेल आणि त्याला जर त्या जागेवर बसवलं तर मला पक्की खात्री आहे की ती जागा, ती पोस्ट दिव्यांग बांधवांना मदत करण्यासाठी खूप जास्त उपयुक्त राहील. जसं की आपण मागील किती दिवसापासून पेन्शन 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 या विषयावर बोलतोय. पंधराशे रुपयाची पेन्शन आपली कधीतरी एक हजार नऊशे पेन्शन होती, ती पंधराशे झाली. पंधराशे नंतरची पेन्शन या विविध बजेट वगैरेमध्ये पण आपल्या पेन्शनचा कोणीही विचार करत नाही, दुसऱ्या स्टेटला तो विचार केला जातो. दिव्यांग अधिकार आणि दिव्यांग हक्क हे फक्त आणि फक्त कागदावर जर नसतील ठेवायचे तर शासनाने, केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासन या दोघांनी मिळून दिव्यांगजना दिव्यांगजनपैकी कोणाला तरी एक स्थान द्यावं, एक पद द्यावं, त्यांना असेंब्लीमध्ये किंवा संसदेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये एंट्री द्यावी, जेणेकरून की ते इतर दिव्यांगजनांचे म्हणणे, कारण ते स्वतः दिव्यांग आहेत म्हणून त्यांना दिव्यांगजनाच्या हालापेष्टा माहीत आहेत आणि म्हणून ते इतर दिव्यांगजनाचे प्रश्न प्रभावीपणे त्या ठिकाणी मांडू शकतील आणि दिव्यांगजनाला खरा न्याय, खरा त्यांचा अधिकार देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि दिव्यांगजनाला पण त्यांचा अधिकार जो त्यांना दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा, त्याच्या अगोदरचा एकोणीसशे पंच्याण्णव, त्याच्यानंतरचा दोन हजार पाच या कायद्याच्या आधारे मिळालेला आहे, तो त्यांना खंबीरपणे मिळेल आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी दिव्यांगजनाची अवहेलना, चेष्टा त्यांना मिळणार नाही. तर या दृष्टीने शासन का विचार करत नाही? टक्केवारीचा जर विचार केला तर आमची पण टक्केवारी भरपूर आहे ना, आमची टक्केवारी काही कमी आहे का? बरं, आमच्या टक्केवारीचे विचारणे, जसं तुम्ही बाकीच्या सगळ्या reservation ला टक्केवारीचा विचार केला, आमच्या टक्केवारीच्या विचारणे आम्हाला एक एक सीट जरी झाली तरी भरपूर झाली ना. प्रत्येक स्टेटमध्ये एक आणि सेंटरमध्ये एखादी सीट, असं जर काही केलं तर खरंच आपण जागतिक लेवलच्या अंडरमध्ये, म्हणजे जगाच्या पाठीवर जे दिव्यांग हिताचे कामं चालतात त्याचाच एक भाग भारत आहे.
त्याचाच एक भाग हिंदुस्थान आहे. आणि हे सगळं असताना जर आपण त्याचा भाग म्हणून काम करतोय तर मग त्याच्यासारखंच हिंदुस्थानमधून दिव्यांगजनासाठी काहीतरी भलं व्हावं म्हणून आपण का नाही करत? आणि हे भलं करण्यासाठीचे एकमेव साधन आहे दिव्यांग असणाऱ्या लोकांनाच दिव्यांग हिताचे कामं करण्याची संधी देणं. तर एक जस्ट छोटासा सध्या निवडणुकीच्या काळातला विषय, असंख्य दिव्यांगजनाच्या मनातली भावना की आपल्या मागण्या आत्ताच मान्य होतील, नंतर काय नाही, इलेक्शन आहे वगैरे, आता नको पुन्हा नको ना, इलेक्शन आहे तोपर्यंतच का? आपल्यासाठी झटणारा जर एखादा माणूस दिला तर काय वाईट आहे? आणि प्रत्येक पक्षाने पण या गोष्टीचा विचार करावा. विचार का होत नाही? तुम्ही मी एक नाही, तुम्ही मी जर एक असू तर विचार होणारच होणारच. तुम्ही मी जर छोट्याशा एका आपल्या सार्वजनिक हितासाठी जर वैयक्तिक हित सोडून द्या, वैयक्तिक हिताचं मला नाही वाटत विशेष काय, वैयक्तिक हित आपल्या आपल्या जागेवर आहे. सार्वजनिक हितासाठी जर तुम्ही आणि मी सगळेजण जर एकत्र झालो ना तर नक्की या बाकीच्या सगळ्या गोष्टी यांना आपल्या या गोष्टीचा विचार करावाच लागेल. म्हणून हा छोटेखानी व्हिडिओ व्हिडिओ जर माझं मत जर आवडलं असेल तर लाईक बटन प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.